पौष महिन्यातील सूर्यनारायणाची कथा, आदित्य रानूबाईची कहाणी. ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुले, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे तिथे त्याला नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं विचारलं, काय ग बयानो, कसला वसा वसताय तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतलेला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौनाने म्हणजेच मुखाट्याने उठावं, वस्त्रविरहित स्नान करावं, अधोगत पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, सहा रेषांचं मंडल करावं, सहा सुताचा तंतू करावा, त्याला सहा गाती द्याव्यात, पानं फुलं व्हावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलाचा झेला, दशगंधाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावे, सहा मास पाळावी, मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, दोन कडं तूप, मेहुणं जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी घ्यावी, नसेल तर जड गळसरी घ्यावी. ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाने राणीने ब्राह्मणाला बोलावणे धाडले. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नको, कापू नको, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटीक कराल. राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटीक करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीराचा महिना झाला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावलाने मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षाने समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने बसायला पाट दिला, पाय धुयाला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारड्याला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याने मनात राग आला. तिथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला.
तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गूळ खा पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीच्या सहा मोत्या आणल्या. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हाती दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावाने ती ऐकली. नंतर जेवू खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकानो बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? तिनं कहाणी ऐकली नाही. ती दरिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुखावर निघाला गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री झा जी झाली होती तिने आपल्या लेकराला सांगितले, मावशी घनघोरी नांदत आहे, तिच्याकडे जाऊन काही दिले तर घेऊन या. म्हणून पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तयाच्या पायी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तयाच्या पारी उभा राहिला आहे. परसदाराने घेऊन या. परसदार घेऊन आल्या. नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोकरला, हीन मोहरा भरल्या. वाटेत आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायणाने माळ्याचे रूपाने आला. हातातील कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाळा, मावशीने काय दिले? देवानं दिलं, कर्मानं नेलं. कर्माच्या फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं ते सर्वच गेलं. पुढच्या दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तयाच्या पायी जाऊन उभा राहिला. अगं अगं दास्यानू, तुम्ही दास्या कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाहू माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, काठी पे पोकरून होना मोहरानी भरून दिला. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. देवानं दिलं ते सर्वच कर्माने नेले.
पुढं तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्याला पहिल्यासारखं प्रधानाच्या राणीकडे राणीने न्हाऊ खाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला तोच गडबडून विहिरीत नारळ पडला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? आई ग, मावशीने दिलं पण देवाने ते सर्व बुडवलं. पुढं चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीने घरी नेऊन खाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी हेनमोहरा घालून भरून दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातात शिदोरी घेऊन पुढे गेला. घरी गेला. आईने काय हो, काय रे बाळा, मावशीने काय दिले? आई, मावशीने दिले ते देवाने सर्व नेले. पुढे पाचव्या आदित्यवारी आपणच उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप आपल्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला परसदाराने घरी नेले. नाऊ घातलं, माकू घातलं, पाटाचा पाट बसायला दिला. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी, पापीन, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाची राणीनं विचारले. याला बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजाने बोलवून धाडलं. मावशी मावशी, तुला छत्र आलंय, चमर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कुठले, चामर कुठलं, पाईक कुठली, परवर कुठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलवू आला आहे. राजा आला तशी राणी जायला निघाली. एकमेकीं बहिणी बहिणींनी आहेर केला. वाटेने जाऊ लागली. पहिल्या मजली स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतले. तोच कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ मिळणार? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशीच तशीच सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिले, तीन आपल्या हाती घेतले. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावाने त्याने ऐकली.
त्यांनी त्यांनी लाकडाची मोळी केली आणि सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याने एवढे फळ, मग वसा घेतल्याने काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजली गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे अहंकारा, पेटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का त्याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळा माळी चिंतेत बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐका. तो आला. राणीने सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिले. राणीने कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावाने माळ्याने ऐकली. माळ्याला माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आले. तेव्हा बाई म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याने एवढे फळ मिळाले, मग वसा घेतल्याने काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मी मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मंजिली गेली आणि स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हंकारा, पेटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक वनात एक डोहात बुडला होता, एक सर्पाने खाल्ला होता. त्यामुळे चिंता करत बसली होती. तिला म्हणाली, आमच्या बाईची कहाणी ऐकू. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलांसाठी रडते आहे. बरं, येते. मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावाने ऐकली व तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तोही आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढं फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा होता सांगा मला. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. पुढं चौथ्या मंजिली मजलास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हंकारा, पेटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही.
कोणा डोळा मासा मासाचा गोळा, हातात नाही पायात नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उत्ताना केला. सहा मोते होते, त्यातील तीन त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने मनोभावी कहाणी सांगितली. ती त्याने ऐकली. त्याला हातपाय आले. डोहे दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गाळण पाणी तापवलं. पाडस पक्वान जेवायला केलं. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांनी पहिला घासाला केस आला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चाळणं, डोईचा केस वळचणीच्या कडी, डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, माळ्या विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणा डोळा मासाचा गोळा, इतक्या जणांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हाला आम्हाला होऊ. हीच साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी संफळ संपूर्ण. अशा प्रकारे पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी ही आदित्य रानूबाईची कथा नक्की ऐकावी. जसे सूर्यदेव राणीला प्रसन्न झाले तसे आपल्यालाही प्रसन्न होतील. मग वसा घेतल्याने आपल्यालाही फळ मिळेल व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.